हाय सगळ्यांना, कशा आहात सगळे?
नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. कशा आहात सगळे?
हो.
काय म्हणते?
काय नाही.
काय नाही, चाललाय स्वयंपाक. स्वयंपाकाला आज उशीर झाला.
हो.
उशीर म्हणजे काय केलं, आधी कपडे वगैरे बाहेरची सगळी धुवून घेतली आज, कारण जरा ऊन ऊन नाही पडलं बरं का, पण हवा सुटली आहे चांगली.
हां.
मग कालची कपडे वाळलीच नव्हती, मग ती पण पाण्यातनं काढली आणि वाळायला टाकली.
हं. हं.
आणि
हं.
आजची पण सगळे कपडे हे धुवून टाकली, बाहेरचं सगळं वाटाही धुवून घेतला, घर आवरलं. आमच्या अनुष्का जरा आजारी आहे.
हं.
सगळं काम झालं, मग नंतर परत स्वयंपाकाला लागले आणि चिवाला भूक लागली आहे ना, कारण आज काय झालं, तिला चहा दूध नव्हतं काल, हे काय गेलेच नव्हते कुठं, त्याच्यामुळे दूध काय आणलंच नाही.
हं. हं.
तिला ते चहा दूध नसल्यामुळे आज भूक बी लागली आणि स्वयंपाकाला आज उशीर बी झाला. अजून कणिक मळायची, चपात्या करायच्या.
हं. ओके. काय काय नाही.
काय म्हणते मग अजून? हं? कुठं कुठं पाऊस उघडलाय ते सांगा.
काय नाही.
आमच्या इकडे उघडलाय, पहाटेपर्यंत येत होता, पहाटेपासून जरा बंद झालाय.
हं. हं. सगळीकडेच पाऊस आहे.
हो, पाऊस सगळीकडेच आहे. पण चला दाखवते तुम्हाला बाहेरचं वातावरण कसं आहे ते.
या या.
काय
बाहेरचं वातावरण आहे.
पण लय गार हवा सुटली आहे.
मी सायकल
आभाळ जरा हे झाले या,
मी अशी केली.
पांढरं झालंय. आता पाऊस येईल असं नाही वाटत.
मम्मी,
आणि मस्तपैकी अशी हवा सुटली आहे छान छान, म्हणजे बरं वाटतंय.
मम्मी,
पाऊस बंद झाला, हवा सुटली आहे.
मम्मी,
हां काय
हे
बर सुटले, पण वाऱ्याने पण पाऊस येतो. पण तोपर्यंत हो का कपडे तिकडे असे नेऊन वाळायला टाकले, वाळत्यात ते चांगले, तर सुकत्यात. हाय ना चिवा? हं? आज काय आहे?
आज संडे.
आज कोणता कलर आहे ग?
आज
केशरी कलर आहे. का केसरी कलरचा ड्रेस नाही घातला? बटन लावले. बर, काय म्हणती मग अजून? बोल की काहीतरी, तू बोललेलं आवडतं सगळ्यांना.
काय बोल?
बोल ना ग काहीतरी.
ते हरिण हरिण.
अनुष्का कुठे गेली? काय हरिण, त्याची लाईट बंद कर की.
या हा केली पक्की.
काय करते बाळ?
काय नाही.
काकडी खाते होय.
यो काकडी.
कुठे काकडी?
शेंग हिरव्या मिरचीची केली आहे गवारीची. आज ह्यांचं काय झालं, काल घरीच होते, परवा दिवशी पण 3-3:30 वाजता घरी आलते, त्याच्यावर आजच कामावर गेलेत कारण पाऊसच चालू होता, पाऊसच उघडा नव्हता.
मम्मी
साल काढायचं बाहेर खिडकीत नेऊन ठेवले, त्याच्यामुळे आज ते सकाळ सकाळ लवकरच कामावरती गेले. पाऊस उघडला होता, चहा वगैरे घेतला आणि गेले लवकरच. ते म्हणले कामावरूनच मग येतो घरी, त्याच्यामुळं गेले ते इथं ते कामावरती. चला तर आधी शेंग करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते कशी झाली आहे शेंग ती. कणिक मळायची, चपात्या करायच्यात अजून. अशा प्रकारे गवारीची शेंग झाली आपली. हिरव्या मिरचीची केली आहे थोडीच, कारण की भाज्या तशाच राहत्यात आहेत. आता त्यांना उपवास आहे त्याच्यामुळं काल मस्तपैकी घेवड्याची शेंग केली होती, पण त्यांना थोडंसं सुकं बटाटं वगैरे केलं की पोरी तीच खातात, मग भाजी तशीच राहते या. मी काय थोडीफार खाते. आज सकाळी घेवड्याची शेंग लय मस्त केली होती काल, टाकून दी वाटत नव्हती तरी टाकून द्यावी लागली. हाय ना चिवा? चिवला आमच्या भेंडी पप्पाला केलेलं बटाटं वगैरे लय आवडतं सुकं, मग चिवा अनुष्का तेच खातात. ती भाकरी पण, ते दसमीची भाकरी पण हीच खातात इथे, ह्यांना लय आवडती या. त्यासाठी एक एक्स्ट्रा करावं लागते. आणि हिचं चाललंय काकडी खायचं, सर्दीचं वातावरण आहे बाळा,
अगं भूक लागली
म्हणून काकडी खाती का बघ. <laughs> काकडीने जास्त सर्दी येते. चल देते तिला चपाती. इकडं अनुष्काचं काय चाललंय आता? काय वा अनुष्का मॅडम कपाटावरती ना <laughs> येडच का ग तुला सारखं?
हो.
आ
घरी तू नसली ना काय बी उचकत बसते अगं.
होय का?
दिवाण घेते, दिवाणामधलं हो की असं करते आणि दिवाणमधलं काहीतरी कपडे घेते जुनी ठेवलेले आपण काहीतरी, आणि त्याचं कापून काहीतरी चिटुऱ्या चिटुऱ्या करते.
हां
तू घरी नसली.
होय का? अनुष्का हे त्यातलं तुला शर्ट वगैरे बसत असतील अगं, हे का घालत नाही तू?
नाही आवडत शर्ट.
नाही आवडत होय? बरं जा.
मला तर शर्ट पॅन्ट लय आवडतो.
कपाटी आवरायचं तिला सारखं, हे वेड आहे, सारखं आवरत राहते. तरी हो का, तरी विस्कटलेलं आहे थोडंफार.
ते नाही.
आम्ही ह्याला गठाला सगळं आवरून ठेवलंय तसं. <laughs> तिला लय ही आहे असं देत. बाय कर बा.
Bye bye.
Bye bye.
Bye.